मुंबई APMC होलसेल कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांदा, बटाटा व लसणाच्या दरात घसरण झाली आहे. होलसेल कांदा बटाटा मार्केटमध्ये आज 237 गाड्यांची आवक झाली आहे. मार्केटमध्ये 144 गाड्यांमधून 33,464 गोणी कांद्याची आवक झाली असून कांद्याचा दर 5 ते 27 रुपये प्रति किलो आहे. तर 64 गाड्यांमधून 28,107 गोणी बटाट्याची आवक झाली असून बटाट्याचा दर 7 ते 18 रुपये प्रति किलो आहे. तर 29 गाड्यांमधून 6,437 गोणी लसणाची आवक झाली असून लसणाचा दर 40 ते 90 रुपये प्रति किलो आहे.